घरासमोर हळदीचा मंडप सजला होता. 3 तासानं हळद लागणार असतानाच वधूवर काळानं झडप घातल्यानं लग्न घरावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. वरुड या गावच्या शिवारात दुचाकी आणि चारचाकीच्या झालेल्या अपघातात वधू आणि आणखी एकाचा जागीच मृत्यू झालाय. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार दुचाकीवरून पिंपळगाव रेणुकाईवरून दोघे भोकरदनकडे जात होते आणि भोकरदनकडून चारचाकीत 2 दिवसानं लग्न असणारी नवरी आणि तिचे नातेवाईक पारदकडे येत होते. मात्र वरुड या ठिकाणी गावच्या शिवारात अचानक दुचाकी आणि चारचाकीची समोरासमोर धडक झाली. या दोन्ही वाहनं बाजूच्या नाल्यात उलटली आणि चारचाकीमधील नवरी पूनम बनकर वयवर्ष 30 आणि दुचाकीवरील भारत बालाजी चव्हाण वयवर्ष 54 या दोघांचा जागीच मृत्यू झाला. तर दुचाकीवरील सोनू माऊली वाघमारे वयवर्ष 13 ही मुलगी गंभीर जखमी झाली आहे. घरात लग्नाची धामधूम सुरू असताना नवरी मुलगी आपल्या परिवारासोबत लग्नाचं साहित्य आणण्यासाठी गेली होती. मात्र रस्त्यातच नियतीनं डाव साधल्यानं या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. पूनम बनकर हिचा अजिंठा येथील मुलाशी रविवारी दिनांक 24 रोजी पारद येथे विवाह होणार होता. तर लग्नासाठी पूनम मुंबई येथून पारदला आली होती आणि आज सायंकाळी तिची हळद होती. दरम्यान दुपारी देवदर्शन आणि सामान खरेदीसाठी पूनम नातेवाईकांसोबत भोकरदनला आली होती. त्यावेळी सायंकाळी सर्वजण चारचाकीनं पारदकडे निघाले. यावेळी भंडारगडाजवळ रस्त्यात खड्डा व दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात हा अपघात झाल्याची माहिती मिळतीये.